नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला आपल्या सर्वांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे, ती म्हणजे यूट्यूबवरचा आपला Share Market Marathi चा परिवार आता पंचवीस हजार सदस्यांचा झालेला आहे. अर्थात दोन तीन दिवसापूर्वीच आपल्या यूट्यूब चॅनलवर पंचवीस हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार झाला होता. मात्र ते आकडे थोडेसे सेटल व्हायला वेळ लागतो, म्हणून मी यापूर्वी ते सांगितलं नव्हतं. अर्थात आपल्यापैकी अनेक जणांच्या ते लक्षात आलं होतं आणि अनेकांनी शुभेच्छा सुद्धा देऊन झालेल्या आहेत. मात्र आज अधिकृतरित्या मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतोय की आपल्या यूट्यूब चॅनलवर पंचवीस हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. अर्थात याचं संपूर्ण श्रेय आपलंच आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद आहेत, आपले आभार आहेत. आणि आता ह्या, अ, निमित्तानं मी ह्यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर आता लाईव्ह सेशन स्टार्ट करायचे आहेत आणि पुढील आठवड्यापासून ती लाईव्ह सेशन चालू होतील. मी जसं सांगितलं होतं की आपल्याला ज्या आठवड्यात, अ, आपला हा टप्पा पूर्ण होईल त्याच्या पुढच्या आठवड्यापासून ही सेशन चालू होणार आहेत. कधीपासून होतील याची सर्व माहिती येणाऱ्या काळात व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जाईल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपल्याला आठवतच असेल, कारण रविवारी मी विश्लेषण केलं होतं, त्यामध्ये मी निफ्टीमध्ये हा रिव्हर्सल झोन आहे असं सांगितलेलं होतं. आपल्याला तो आपण जर नियमित व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या हे लक्षात असेल. झालं काय की दहा तारखेला म्हणजे सोमवारी आपल्याला काल इथे ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं, खाली आलं आणि त्यानंतर बाउन्स आला होता. आणि आपल्याला माहिती आहे की रिव्हर्सल झोन जो आपण दिलेला असतो तर त्या झोनला टच झाल्याशिवाय जरी बाउन्स आला तर पुन्हा किंमत त्या झोनमध्ये येण्याची शक्यता जास्त असते. आणि त्या पद्धतीनं इथे आपल्याला टॉप बनल्यानंतर मग रिव्हर्सल झोनमध्ये काल आलेलं होतं. आज अर्थात रिव्हर्सल झोनमध्ये आलं असलं तरी वरच्या लेव-, जी लेवल होती त्याला टच करून आत गेलं होतं, खालच्या लेवलला टच केलं नव्हतं. अर्थात दरवेळेला असं होईलच असं नाही की खालची लेवल सुद्धा टच होईल. ॲटलिस्ट ही जी वरची लेवल आहे, कारण वरून किंमत येणार आहे म्हणून वरची लेवल, खालून किंमत येणार असती तर खालची लेवल, एक लेवल तरी ॲटलिस्ट जी जवळची असते ती टच होण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि <clears throat> sorry, आज आपण बघू शकता की आज गॅप डाऊन ओपन झालं, ह्या लेवलच्या खाली ओपन झालं आणि त्यानंतर आपल्याला रिव्हर्सल आलं होतं. कालच मी सांगितलं होतं कदाचित काय आहे इथूनच येईल, कदाचित आणखीन खाली जाऊन येईल किंवा कदाचित ह्याच्या खाली जाऊन येईल. तर तिसरी जी पद्धत आपण बघितली होती तर इथे आपल्याला रिव्हर्सल आलेलं बघायला मिळालं. आणि जेव्हा खाली जाऊन रिव्हर्सल येतं त्याचा फायदा असा असतो की थोडीशी जास्त रिस्क घेऊन आपण काय करू शकतो, इथे तेजीचा विचार करू शकतो. आणि आपलं पहिलं टार्गेट काय असणार आहे, वरच्या बाजूची लेवल ही आपलं पहिलं टार्गेट असतं. आज आपल्याला पहिलं टार्गेट अचीव्ह झालेलं बघायला मिळालं. लक्षात आलं? म्हणजे एवढं मार्केटमध्ये सेलिंग झाल्यानंतर गॅप डाऊन ओपन झाल्यावर सुद्धा आपल्याला हा कॉन्फिडन्स कसा येऊ शकतो की मार्केट आता वर जाईल, याचं कारण आपण ऑलरेडी हा रिव्हर्सल झोन इथे सांगितलेला होता दोन दिवसापूर्वी आणि त्यानुसारच आपल्याला मार्केटमध्ये चित्र बघायला मिळालं. अर्थात पहिलं टार्गेट आल्यानंतर नॉर्मली काय होतं, प्रॉफिट बुकिंग होतं. तसं प्रॉफिट बुकिंग झालं, परत आपल्याला खाली आली किंमत, परत वर गेली, परत लेवल टेस्ट करायला खाली आणि आता वर जायची शक्यता निर्माण झाली आहे. आता ज्यावेळेला रविवारी मी तुम्हाला हे विश्लेषण केलं होतं त्यावेळेला रिव्हर्सल झोन हा आहे हे सांगितलं होतं, त्यावेळेला टार्गेट झोन आपल्याला माहीत नव्हता. आज आपल्याला टार्गेट झोन सुद्धा माहीत झालेला आहे, कारण आता रिव्हर्सल झोनला रिव्हर्सल आलेला आहे, त्यामुळे आपण टार्गेट काढू शकतो. पहिलं टार्गेट दिसतंय बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर. येणाऱ्या काळात ॲटलिस्ट बावीस हजार पाचशे पंच्याहत्तर पर्यंत तरी निफ्टी नक्कीच वर जाईल. बावीस हजार पाचशे पंच्याहत्तरची लेवल जर वरच्या बाजूने ब्रेक केली तर आपण जाऊ शकतो बावीस हजार सहाशे एकाहत्तरला. म्हणजे आपल्या लक्षात येईल की इथून म्हणजे ही जी लेवल होती चारशे सत्याहत्तर, साधारण शंभर पॉईंट वर आपल्याला पहिलं टार्गेट आहे. त्याच्या वर, कारण आपण खालनं गेलो तर पहिलं टार्गेट हे होतं, आता इथून जातोय तर त्याच्या वर जाताना हे पहिलं टार्गेट असेल, दुसरं टार्गेट असेल त्याच्या शंभर पॉईंट वर सहाशे एकाहत्तर. ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग पुढचं टार्गेट असेल बावीस हजार सातशे अडुसष्ट, म्हणजे शंभर शंभर पॉईंटच्या आसपास आपल्याला यावेळेला टार्गेट्स मिळालेली आहेत. आपण त्याच्याही वर गेलो तर चौथं आणि शेवटचं टार्गेट असणार आहे बावीस हजार आठशे ब्याण्णवचं. म्हणजे बघू शकता की इथून वर गेलं तर मग इथपर्यंत सुद्धा आपल्याला किंमत निफ्टीची जाऊ शकते. अर्थात आत्ता आपण कोणती अपेक्षा ठेवायची आहे, आत्ता अपेक्षा पहिलं टार्गेट आजच्या दिवसभरातच आलं, आजच्या दिवसभरात रिव्हर्सल झालं आणि पहिलं टार्गेट आलं. ह्या लेव्हल्सचा तुम्हाला खरोखर उपयोग होतोय का, ह्या लेव्हल्स खरोखर काम करतायत का, ह्याच्याविषयी आता आपल्याकडनं बऱ्याच कमेंट येणं अपेक्षित आहे. होतंय काय, अनेक जण व्हिडिओ बघतात, अनेक जण लाईक करतात, पण कमेंटच करत नाहीत. मग अशा वेळेला काय होईल की मी बघेन बघेन आणि मग ह्या लेवल्स द्यायच्या, मग अशा वेळेला काय होतं की उत्साह राहत नाही. जर तुमच्याकडनं अपेक्षित प्रतिसाद जर आला नाही तर त्याचा उत्साह राहत नाही. मी जवळजवळ महिनाभर ह्या लेवल देतोय, मला असं आठवत नाहीये की एकदा तरी एकदा तरी ह्या लेवल आपल्या फेल गेल्यात. आपल्याला जवळजवळ हंड्रेड पर्सेंट, कधी कधी काय होतं लेवलला ब्रेकआउटच येत नाही आणि त्यामुळे मग त्याला काही इलाज नसतो, पण असं एक दोनदा झालंय. पण मागच्या जवळजवळ महिन्याभरामध्ये तुमच्या असं लक्षात आलं असेल की नाईन्टी नाईन पर्सेंट ह्या लेवलनी काम केलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं निदान मार्केटची दिशा आपल्याला लक्षात येते आहे. म्हणजे इथे ज्या वेळेला हे खाली जायला लागलं आपल्याला नक्की माहित होतं की आता जास्त खाली नाही जाणार आहे, इथून रिव्हर्सल येऊ शकतं. एवढं जरी आपल्याला कळलं, दिशा जरी कळली की सध्या मार्केटची दिशा, निफ्टीची दिशा आपल्याला वरच्या दिशेनं आहे, एवढं जरी आपल्याला कळलं तरी खूप आहे. लेवल नुसार आपल्याला कर-, कारण ह्याच्यासाठी पेशन्स लागतो. लक्षात घ्या, तुम्हाला इथे सुद्धा कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की इथपर्यंत आलं, लेवल टच नाही झाली, इथपर्यंत आलं, वर गेलं, आपल्याला वाटलं अरे ही रिव्हर्सल झोन तसाच राहिला, पण मग संध्याकाळच्या सेशनमध्ये इथे आलं. उद्या दिव-, काल दिवसभरामध्ये ह्याच्यात काही करता आलं का? नाही करता आलं. आज सकाळी ओपनिंग झाल्यानंतर जेव्हा ही लेवल ब्रेक झाली त्यानंतर आपल्याला ट्रेड मिळाला. म्हणजे कालच्या दिवसभरामध्ये आपल्याला ह्या लेव्हलचा वापर नाही करता आला. हा एम पॅटर्नचा वापर करता आला असेल, बाकीच्या गोष्टींचा करता आला असेल, ह्या लेव्हलसाठी आपल्याला रविवारपासून आज मंगळवारपर्यंत थांबावं लागलं आणि त्यानंतर आपल्याला ते टार्गेट आलं. तर मार्केटमध्ये पेशन्स पाहिजे, लेव्हल नक्कीच काम करतात. अर्थात शंभर टक्के कुठलीच गोष्ट काम करत नाही, कुठे ना कुठेतरी आपल्याला असं होणार की त्या लेवल काम करणार नाहीत. पण आतापर्यंत आपला अनुभव असा नाहीये की आपण दिशा दाखवली आहे वरच्या बाजूला जाईल म्हणून आणि मार्केट गेलंय खालच्या बाजूला, असं आपल्याला आतापर्यंत झालेलं नाही. ब्रेकआउटच आला नाही त्यावेळेला मात्र मग टार्गेट येण्याचा काही प्रश्न नव्हता. पण असं एक दोनदा सोडल्यास आपल्याला कायम असं झालंय की जी दिशा दाखवली आहे त्या दिशेनंच मार्केट जाताना आपल्याला दिसलेलं आहे. तर आता सुद्धा आपल्याला असं अपेक्षा आहे की इथून वर जाईल आणि ही टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. अर्थात पहिल्या टार्गेटची सर्वात जास्त आपण हे करू शकतो, अपेक्षा धरू शकतो. त्यापेक्षा वरच्या टार्गेट जसं जसं तिथे प्राइस ॲक्शन होत जाईल मग आपण वरच्या टार्गेटची सुद्धा मग अपेक्षा ठेवू शकतो. तर हे झालं निफ्टीचं आपल्याला ह्या नवीन ह्याच्यानुसार म्हणजे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोननुसार. आता ह्याचं आपल्याला काहीतरी बारसं करावं लागणार आहे, ह्याला या नवीन सिस्टीमला काहीतरी नाव ठेवावं लागेल. येणाऱ्या काळात मी ह्याच्यासाठी काहीतरी एक नाव ठरवतो आणि त्यानुसार आपल्याला मग काय होईल इथे लक्षात येईल. तर आपण हे झालं आपल्या या नवीन पद्धतीनुसार. जुन्या पद्धतीनुसार म्हणजे आपल्याला आता थ्री टार्गेट थिअरीनुसार उद्याचं विश्लेषण करायचं असेल तर वरच्या बाजूला बावीस हजार पाचशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला बावीस हजार चारशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता काय होऊ शकतं, आपल्याला दिशा तर कळली आहे, पण कदाचित काय होऊ शकतं, इथनं ओपन होऊन थोडंसं खाली पण येऊ शकतं. कारण काय असतं, मार्केट पेशन्स बघत असतं आणि पुन्हा जर खाली येऊन जर पुन्हा वर जायला लागलं आणि बावीस हजार पाचशे पंचवीसच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, वर जात असताना बावीस हजार पाचशे पंच्याहत्तरला जाऊ शकतं. आपलं तिथे पहिलं टार्गेट आहे, तर त्या टार्गेटपर्यंत नक्की जाऊ शकतं. तिथून जर वर गेलं तर मग काय होऊ शकतं, बावीस हजार सहाशे पंचवीसला जाऊ शकतं. तिथूनही जर वर गेलं तर बावीस हजार सहाशे पंच्याहत्तरला जाऊ शकतं. म्हणजे आपल्या लक्षात येईल, आपल्या नवीन अभ्यासानुसार सुद्धा हे पहिलं टार्गेट आहे आणि हे दुसरं टार्गेट आहे. पण आपल्या थ्री टार्गेटनुसार इथे तीन टार्गेट आपल्याला ऑलरेडी कंप्लीट होऊ शकतात जर ह्या ति-, तिसऱ्या, अ, टार्गेटपर्यंत पोहोचलं तर. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे चित्र दिसतंय. अर्थात, अ, मी जसं सांगितलं, प्रत्येक वेळेला काही लेवल शंभर टक्के वेळा काम करतीलच असं नाही. एखाद्या वेळेला असं होऊच शकतं की मार्केटमध्ये आपण लेवल दिल्यात, वर जातंय असं वाटतंय, खाली सुद्धा येऊ शकतं. खाली आलं तर काय होऊ शकतं, बावीस हजार चारशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं, ही लेवल जर ब्रेक झाली तर मग खाली जात असताना बावीस हजार तीनशे पंच्याहत्तर, बावीस हजार तीनशे पंचवीस आणि बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण थोडंसं पुढं जाऊया आणि निफ्टी नंतर बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आणि बँक निफ्टीमध्ये तुमच्या लक्षात येईल की अतिशय, अ, म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, जादू वाटेल, चमत्कार वाटेल अशा पद्धतीनं आज बँक निफ्टीमध्ये आपल्याला आपल्या लेवलला ट्रीट करताना बघायला मिळालं होतं. मी रविवारी काय सांगितलं होतं, हा आपल्याला रिव्हर्सल झोन आहे, बरोबर. आणि रविवारीच सांगितलं होतं की हा आपल्यासाठी टार्गेट झोन आहे. तुम्ही बघू शकता काय झालं, सोमवारी ओपन झालं, पहिलं टार्गेट अचीव झालं, परत वर गेलं, एम पॅटर्न बनला, परत वर गेलं. म्हणजे रिव्हर्सल झोन मध्ये बघा, इथे एकदा दोनदा गेलं, इथे एकदा गेलं, रिव्हर्सल झोन मध्ये गेलं की रिव्हर्सल होत होतं. एम पॅटर्न बनला, खाली आलं. खाली येत असताना आपल्या लक्षात येईल की पहिलं जे टार्गेट होतं ते अचीव झालं आणि दुसरं टार्गेट कालच अचीव झालं. आणि या दुसऱ्या टार्गेटला तुम्ही जर बघितलं तर तासभर त्याचा सपोर्ट घेऊन त्या लेवलच्या आसपास टिकलं होतं. त्यानंतर काय झालं, हे झाली, हे पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं टार्गेट होतं, हे तिसरं टार्गेट आहे आणि हे चौथं टार्गेट आहे. आज काय झालं, ओपनच आपल्याला गॅप डाऊन झालं, इथे ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, ह्या तिसऱ्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेतला गेला, किंमत खाली आली, ह्या चौथ्या टार्गेटपर्यंत आली, ह्याचा सपोर्ट घेतला गेला. तुम्ही जर बघितलं तर सकाळी तास दीड तास आपल्याला ह्या लेवलचा सपोर्ट ह्याच्या खाली जातच नव्हतं, बरोबर. याचं कारण काय, याचं कारण असं आहे की हे आपलं फायनल टार्गेट होतं. आता दरवेळेला असंच होईल का, फायनल टार्गेटला टच होऊन कधी कधी खाली पण जातं. पण आज तुमच्या लक्षात येईल दुपारी बारा वाजताच्या दरम्यान एकदा खाली क्लोजिंग आलं, पण लगेच बाउन्स आला, परत तिसऱ्या टार्गेटपर्यंत गेलं, परत खाली आलं, परत चौथ्या टार्गेटच्या जवळ येऊन सपोर्ट घेऊन वर राहिलं. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि जास्त, आणि हे आपण रविवारीच सांगितलंय, असं नाहीये की हे अचानक मी तुम्हाला होऊन गेल्यानंतर ह्या लेवल दाखवतोय. ह्या लेवल मी दोन दिवस आधीच तुम्हाला दिलेल्या होत्या की इथपर्यंत जाऊ शकतं. आता तुम्ही जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये काय चित्र दिसतंय, बँक निफ्टीमध्ये चित्र आपल्याला खाली जाणारं दिसतंय, बरोबर.
कदाचित आता थोडासा बाउन्स येऊ शकतो कारण चारही टार्गेट अचीव्ह झाली आहेत. आता नव्यानं लेवल जे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण इथे चित्र दिसतंय खाली जाणारं, निफ्टीचं चित्र काय दिसतंय, वर जाणारं चित्र दिसतंय. तर अशा पद्धतीने ह्या दोन इंडेक्समध्ये वेगवेगळ्या मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तर परफेक्ट पद्धतीनं चारही टार्गेट आपली अचीव्ह झाली आज आणि चौथ्या टार्गेट जवळच अनेक वेळ आपण बघू शकतो, अनेक वेळा बघू शकतो की इथे सपोर्ट घेतला गेला आणि त्याच्या खाली गेलं तरी वर येत होतं. म्हणजे आपली चारही टार्गेट रिव्हर्सल झोन सकट, रिव्हर्सल झोनला रिव्हर्सल झालं आणि चारही टार्गेट काल दोन आली आज दोन आली अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण झालेली आहेत. आता ह्याच्यापेक्षा आणि परफेक्ट लेवल कशा देता येतील, कोण देता येईल, कोण देत असेल मला माहित नाही, पण आपल्या चॅनलवर तरी ह्या लेवल्स तुम्हाला उपलब्ध होत आहेत. आता हे झालं आज, आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली, उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. तर उद्यासाठी आपण काय केलंय की आपण आधी थ्री टार्गेट थिअरीनुसार बघूया. अठ्ठेचाळीस हजार पंचवीस ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर ही आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्याच्यामध्ये काय दिसतंय, जर समजा इथे खाली आलं सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर, सत्तेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. जर काही कारणानं आपल्याला तेजी झाली आणि वर जायला लागलं आणि वर जात असताना अठ्ठेचाळीस हजार पंचवीस ही लेवल वरच्या बाजूने ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, तर आपल्याला वर जात असताना अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीस, अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीस आणि अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचवीस अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं येताना आपल्याला बघायला मिळू शकतात. पण आता काय झालंय, बँक निफ्टीमध्ये नवीन आपल्याला रिव्हर्सल झोन तयार झालेला आहे. आता रिव्हर्सल झोन कुठे आहे तर तुम्ही आज बघू शकता की रिव्हर्सल झोन आपल्याला सगळ्यात खालच्या बाजूची लेवल आहे ती ही लेवल आहे. ही लेवल कुठली आहे, सत्तेचाळीस हजार नऊशे चाळीसची आहे. त्याच्यावरची लेवल कुठे आहे, त्याच्यावरची लेवल अठ्ठेचाळीस हजार शहाऐंशीची आहे आणि त्याच्यावरची लेवल जी दिसते आपल्याला अठ्ठेचाळीस हजार दोनशे पाचची आहे. हा सगळा मिळून रिव्हर्सल झोन आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये आज दिवसभरात बघितलं तर इथे ओपनिंगला, त्यानंतर त्या खाली जाऊन जेव्हा वर आलं त्यावेळेला बाराच्या थोडंसं अलीकडे, परत खाली आलं, परत इथे आलं, इथे पण आपल्याला दिसेल इथे इव्हनिंग स्टार पॅटर्न बनलेला दिसतोय. तर हे सगळे निगेटिव्ह पॅटर्न ह्या रिव्हर्सल झोन मध्ये बनतायत. आणि रिव्हर्सल झोन हा आपल्याला कसा आहे, खालनं किंमत ह्या झोन मध्ये येणार, या झोनमध्ये येईल, कुठे जाईल माहित नाही, मी वरपर्यंत जाईल असं दाखवतोय, आणि त्यानंतर किंमत खालच्या दिशेने येणार, म्हणजे याचा टार्गेट झोन आपल्याला खालच्या बाजूला असणार आहे. म्हणजे आपल्याला काय लक्षात येते, निफ्टी वर जाऊ शकते आणि बँक निफ्टी खाली येऊ शकते, पण खाली येण्यासाठी जसं काल निफ्टीमध्ये काय झालं होतं, कालच्या दिवशी आपल्याला आधी तेजी झाली आणि मग खाली आलं, तसं उद्या कदाचित बँक निफ्टीमध्ये होऊ शकतं. आधी पुन्हा एकदा वर जाण्याची शक्यता आहे आणि कोणत्या लेवलपासून आपल्याला रिव्हर्सल येईल सांगता येत नाही. आहे इथे दोनदा तीनदा रिव्हर्सल घेतलेलंच आहे, तुम्ही बघू शकता. आता इथनं सुद्धा खाली डायरेक्ट जाऊ शकतं, बरोबर. पण कदाचित काय होतंय, वर गेलं, ह्या लेवलच्या वर टिकलं तर कदाचित काय होऊ शकतं, ह्या लेवलला टच होऊन रिव्हर्सल येऊ शकतं किंवा आणखीन वर गेलं तर इथे जाऊन रिव्हर्सल येऊ शकतं. आता हे सर्व तुम्हाला पाठ झालंय. इथे येऊन ह्या लेवलला टच करून रिव्हर्सल होऊ शकतं किंवा आणखीन जर वर गेलं तर ह्या लेवलच्या म्हणजे अठ्ठेचाळीस हजार दोनशे पाचच्या वर जाऊन जर पुन्हा खाली यायला लागलं तर मग काय होतं, आपल्याला इथे, अ, मंदीचा विचार करता येऊ शकतो. अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या वर गेलं आणि खाली यायला लागलं, जसं आपण आज बॉटमला एकदम तेजी करायचा विचार करू शकलो होतो, तसं इथे टॉपला आपल्याला मंदी करायचा विचार करता येऊ शकतो. अर्थात इथून वर जाऊन खाली येत असेल तर, समजा इथूनच खाली आलं, इथे वर जाऊन इथनं खाली आलं तर ह्या लेवलला किंवा इथून खाली यायला लागलं तर ह्या लेवलला आपण विचार करू शकतो. पण ह्या लेवलला टच करून जर खाली यायला लागलं तर इथे आपल्याला एखादं शॉर्टचं काहीतरी, अ, सेटअप बनला तर आपण विचार करू शकतो. सगळ्यात बेस्ट असणार आहे ह्या लेवलवरनं खाली येताना आपल्याला जर संधी मिळाली तर ती संधी चांगली असणार आहे आणि त्यामध्ये काय होऊ शकतं, सर्वात जास्त, अ, चान्स असणार आहे की उद्या आपल्याला खालच्या दिशेनं टार्गेट्स बघायला मिळू शकतात. समजा असं वर जाऊन खाली टार्गेट यायला लागलं तर खालच्या दिशेनं आपण काय करू शकतो, टार्गेट झोन अजून तयार झालेलं नाही, कारण अजून रिव्हर्सल झालंय की नाही फायनली आपल्याला सांगता येत नाहीये. तर कदाचित उद्या, कारण निफ्टी वर जाते म्हणून दोघंही जर निगेटिव्ह असते तर मी आत्ताच तुम्हाला टार्गेट सांगून टाकली असती की खालच्या बाजूलाही येतील. निफ्टीमुळे कदाचित काय होईल, बँक निफ्टी उद्या थोडंसं ड्रॅग होऊ शकतं, वरच्या दिशेनं ओढलं जाऊ शकतं आणि मग आपल्याला निफ्टीची एक दोन टार्गेट आल्यानंतर बँक निफ्टीमध्ये सेलिंग येऊ शकतं. तर ती शक्यता असल्यामुळे मी अजून तुम्हाला खालची टार्गेट झोन सांगत नाहीये, रिव्हर्सल झोन मात्र तुम्हाला आत्ताच इथे दाखवतोय. माझ्या मते तुम्हाला पिक्चर क्लिअर झालेलं आहे, कशा पद्धतीनं निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे आणि काही महत्त्वाच्या सूचना आहेत, या सर्व सूचना तुम्ही एक मिनिट व्हिडिओ पॉज करून वाचून घेऊ शकता आणि त्यानंतर आपल्याला पुढे व्हिडिओ चालू करायचा आहे. तुम्ही माझ्या मते पॉज करून झाल्यानंतर हे सर्व सूचना वाचल्या असतील. आपण आता पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि चार्टवर आपल्याला इथे चार्टवर आल्यानंतर मी इथे हा चार्ट ओपन केलाय आणि ह्याच्यामध्ये आपण बघू शकता की आपण काही Stocks इथे घेतलेले होते. ओके, तर काही कारणामुळे कदाचित आता स्टॉकचं विश्लेषण करणं शक्य होईल असं वाटत नाहीये. अ, तर आपण काय करूया आजच्या व्हिडिओमध्ये, अ, जर समजा हा चार्ट ओपन नाही झाला तर इथेच थांबूया. तुम्हाला काल परवाच्या दिवशी दोन दिवस केलेलं Wipro, Tata Motors, H D F C bank आणि कोल इंडिया या तीन ठिकाणचं, अ, विश्लेषण आठवत असेल तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. आपण एक कोल इंडियाचा चार्ट ओपन करून बघूया. चार्ट ओपन होत नाहीये कारण थोडासा तांत्रिक प्रॉब्लेम आलेला आहे, तर त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये या विश्लेषणामुळे मध्ये मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया, अ, उद्याच्या विश्लेषणासाठी उद्या संध्याकाळी. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.